ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. आमदार अबू आझमी यांच्या वारीबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर पहा काय म्हणाले मंत्री हसन मुश्रीफ. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अबू आझमी यांनी वारी संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी रोखठोकपणे अबू आझमी यांना सल्ला दिलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत मंत्री हसन मुश्रीफ.
अबू आझमी यांनी काल एक वक्तव्य केलं की दिंडी होते, वारी होते, तिथं गर्दी होते, त्याला कोण आक्षेप घेत नाही, मात्र नमाज पढायला मात्र हिंदू काही लोक हिंदू लोक जे आहेत ते विरोध करतात.
नाही, अबू आझमींना वारकरी संप्रदाय समजलेला नाही. मी भेटल्यानंतर त्यांना समजावून सांगेन की वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून पाच वेळा असते. नमाज ही आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा नये. वारी ही वर्षातून अशी जात असते की लाखो लोक जात असतात. त्यासाठी पालखी मार्ग नवीन तयार केले आहे सरकारने. मला वाटतं ते भेटले तर मी त्यांना समजावून सांगेन.
पण वडेट्टीवारांचं म्हणणं असं आहे की अबू आझमी हे भाजप आणि महायुतीचंच पिल्लू आहे, अशा पद्धतीची वक्तव्य करून ते राज्यामध्ये वाद निर्माण करायचा आहे त्यांना.
तो ठीक आहे, तो राजकीय आहे. तर अबू आझमींना वारकरी आणि वारी ही माहिती मी समजावून सांगेन.
आमदार अबू आझमी यांनी पंढरपूरची वारी आणि नमाज याची तुलना करण्याचे बरोबरच वादग्रस्त विधान केल्यामुळे या संदर्भात महाराष्ट्रातील तमाम भाविकांमधून संताप व्यक्त केला जात असतानाच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.